नवीन कररचनेचा मध्यमवर्ग तरुणांना फायदा होईल. देशाच्या आर्थिक विकासामध्ये हा निर्णय मैलाचा दगड ठरेल. मुख्यमंत्री फडणवीसांकडून बजेटचं कौतुक. भाजपचे आमदार रणजितसिंग मोहिते पाटलांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. दोघांमध्ये 1.5 तास चर्चा. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मुंबईकरांचा रिक्षा टॅक्सीचा प्रवास 3 रुपयांनी महागला. प्रवाशांच्या खिशाला अधिकचा भार. राज्यभरात माघी गणेश जयंतीचा उत्साह शिगेला. सिद्धिविनायक दगडूशेठ मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. फेब्रुवारीपासूनच उन्हाच्या झळा. राज्यातील थंडी संपली. सरासरीपेक्षा जास्त तापमानाचा अंदाज. पुण्यात जीबीएसनं टेन्शन वाढवलं. मृतांची संख्या 5 वर तर रुग्णसंख्या 140 वर. मध्य रेल्वेवर आज कल्याण वांगणी दरम्यान रात्री ट्रॅफिक ब्लॉक. 11 वाजून 51 मिनिटांना सुटणार शेवटची कर्जत लोकल. शिवसेना पदाधिकाऱ्याच्या मृत्यूचं गूढ उलगडलं. सख्ख्या भावानंच अशोक धोंडेंना संपवलं. गुजरातमधील तलावामध्ये सापडला पोलिसांना अशोक धोंडी यांचा मृतदेह. अमरावतीत कुंभमेळ्याच्या नावाखाली फसवणूक. पोलीस आयुक्त कार्यालयासमोर नागरिकांचा ठिय्या. मुंबईतील काही भागांमध्ये 5 आणि 6 फेब्रुवारीला पाणीपुरवठा बंद. नवीन जलवाहिनींचं काम करणार, बीएमसीची माहिती.